अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विषयावर गेल्या पाच दिवसांपासून तहसील कार्यालयासमोर शिवसेनेचे चक्री उपोषण चालू आहे. आज शासनाच्या आणि बातम्या प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन म्हणून चक्क जागरण गोंधळ मांडण्यात आला. जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा संपर्क प्रमुख उमेश सारंग, उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे यांच्या उपस्थितीत तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट येथील तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांसाठी, तालुकावासियांसाठी शेतकऱ्यांचे पीक विमा त्वरित मिळावा, दुष्काळाची मदत निधी त्वरित मिळावा यासाठी देगाव कालवा एक्सप्रेसचे चारशे कोटी मंजूर झालेला निधी त्वरित मिळवून ताबडतोब काम चालू व्हावे, अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास कामाचे तीनशे अडुसष्ट कोटी त्वरित मिळवून ताबडतोब काम चालू व्हावे, अक्कलकोट तालुक्यातील देगाव कालवा एक्सप्रेस आणि एकरूख सिंचन योजना उजनी पाण्याने अक्कलकोट तालुक्यातील सर्व तलावाला जोड देऊन तालुक्यातील तलाव भरण्यात यावा, अक्कलकोट शहराचे अमृत योजनेचे पंचाहत्तर कोटी पाणीपुरवठ्याची पंचाहत्तर कोटी पाणीपुरवठ्याचा निधी त्वरित मिळून काम चालू व्हावे, अक्कलकोट शहराला दररोज पाणी पुरवठा करावा, शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज द्यावी, वीज वितरण कंपनीमध्ये पेंडिंग असलेले डीपीडीसी मधील वीज डेपोचे निधी त्वरित मिळावे, करजगी ते कलहिप्परगा रस्ता त्वरित मंजूर व्हावा, अक्कलकोट तालुक्यातील रहिवाशांना वळसंग येथे टोल माफी मिळावी या सर्व मागण्यांसाठी तहसील अक्कलकोट कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख आनंद बुक्कानरे शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत चक्रीय उपोषणासहित विविध लक्षवेधी आंदोलन करणार असल्याचे सांगितले. हे आंदोलन दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झाली असून आंदोलनाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह विविध संघटनेचा तालुक्यातील रहिवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. शिवसेनेचे विधानसभा संघटक शरण सुरवसे, शेतकरी सेना तालुका संघटक महंतेश हतुरे, शहर प्रमुख मल्लू अरवतकल, सोपान निकते, श्रीशैल स्वामी, मेहमूद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बंदे नवाज कोरबू, शहराध्यक्ष राम जाधव, बसवराज पुजारी, सिद्धाराम बिराजदार, मल्लू कल्याणी, मृगेंद्र मुंडनकेरी, संतोष टोणपे यांच्यासह शिवसैनिक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.